दोन कुस्त्या आहे. माती हल्ल्याचं काम सुरू आहे तिकडे. लय पवित्र माती, माझ्या महाराष्ट्राची माती सांगतोय. तरुणाईचे बळदेशाचे जपा वाढवा तरुपदी. करमणुकीच्या गटारगंगात यात स्वतःला शाळू नका. गोरगरिबा छळू नका. पिंड फुकांचे गिळू नका. लाख लाख जळले मेले या मातीसाठी. या मातीला कधी विसरू नका. अशी पवित्र माती माझ्या महाराष्ट्राची माती सांगतोय मंडळी. हा कुस्ती आखाड्यावरती सुरू असताना पंच कमिटी आपल्याला विनंती, आपण फिरते राहा जरा. प्रेक्षक राजांना कुस्त्या पाहू द्या. पंचमंडळी आपल्याला विनंती, आपण फिरते राहा जरा. चला भगत पैलवान कुस्ती करायची इकडे बालाईदुरी करणे आंतरराष्ट्रीय कुसुमकुल पुणे अशी कुस्ती लागलेली आहे. बाप रे बाप, हो हो. आणि पैलवान kumar deshmane विजय झाला.